अकोला शहराचे आराध्य दैवत असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरात हिंदी भाषिकांच्या श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी भाविकांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली आहे. मंदिर परिसर हर हर महादेवाच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. अकोला शहराचे आराध्य दैवत असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरात हिंदी भाषिकांच्या श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. भोलेनाथाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शेकडो कावड यात्रींनी मोठ्या उत्साहात मंदिरात जलाभिषेक करून महादेवाची मनोभावे पूजा केली. श्रावण महिन्याच्या निमित्ताने मंदिर परिसराबाहेर एक मोठी यात्रा भरली होती. या यात्रेत किरकोळ विक्रेत्यांनी आणि लघु व्यावसायिकांनी विविध घरगुती वस्तू आणि खेळण्यांची दुकाने थाटली होती. तसेच खाऊ गल्लीत साबुदाणा वडा, साबुदाणा उसळ, बटाटा चिप्स आणि गुळपट्टी यांसारखे उपवासाचे पदार्थ भाविकांसाठी उपलब्ध होते. भाविकांची ही अलोट गर्दी लक्षात घेता कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यात पोलीस कर्मचारी तैनात होते. तसेच श्वान पथकही सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले होते. यामुळे भाविकांना सुरक्षित आणि शांततेत दर्शन घेता आले. अकोल्यातील श्री राजराजेश्वर मंदिरात पहिला श्रावण सोमवार खरंच एक अविस्मरणीय दिवस ठरला आहे. भाविकांचा उत्साह आणि पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त यामुळे हा सोहळा निर्विघ्नपणे पार पडलाय. हर हर महादेवाच्या गजरात संपूर्ण परिसर शिवमय झाला होता.